नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थंड पदार्थ आणि उष्ण पदार्थ कोणते हेच पाहतोय. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक पदार्थ खात असतो. काही वेळा कोणते पदार्थ खाल्ल्याने आपल्याला त्रास होईल हे माहीत नसते. म्हणूनच आपल्या घरातील म्हातारी माणसं सांगतात, हे खाऊ नको, यापासून सर्दी होईल किंवा ते खाऊ नको, ॲसिडिटी होईल. आताच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच घरांमध्ये विभक्त फॅमिली असल्यामुळे किंवा आपण शहरात राहत असल्यामुळे आपल्या घरात म्हातारी माणसं राहिलीच नाहीत. त्यामुळे आपल्याला माहीत असावे की थंड पदार्थ कोणते आणि उष्ण पदार्थ कोणते, जेणेकरून यामुळे आपले आरोग्य नेहमी चांगले राहील. जर आपल्याला थंड पदार्थ कोणते आणि उष्ण पदार्थ कोणते हे माहीत असेल तर आपण उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थ खाऊन आपल्या शरीराला थंडावा देऊन उष्णतेच्या त्रासांपासून आपला बचाव करू शकतो. तसेच हिवाळ्यामध्ये उष्ण पदार्थ खाऊन आपल्या शरीरातील उष्णता आणि ऊर्जा टिकवून ठेवू शकतो. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उष्ण आणि थंड पदार्थ कोणते हेच पाहतोय. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांदा, लसूण, अद्रक उष्ण, मिरची उष्ण, दूध, तूप थंड, दही उष्ण, आईस्क्रीम थंड, घरी बनवलेली फ्रेश, ताक थंड, भरपूर पाणी असलेले आणि कमी दही असलेले, आंबा थंड, पूर्ण पिकलेला आणि चवीला गोड असणारा, कैरी उष्ण, पपई अननस उष्ण, मेथी कारले उष्ण, शेवगा वांगी उष्ण, गिलके दोडका भोपळा थंड, उडीद डाळ उष्ण, मूग डाळ थंड, लोणचे पापड उष्ण, हिंग सुंठ लवंग दालचिनी काळी मिरी आणि मोठी विलायची उष्ण, बदाम अक्रोड पिस्ता काजू उष्ण, खारीक काळे मनुके थंड, खजूर उष्ण, साखर थंड, गूळ मध उष्ण, लोणी थंड, घरी बनवलेले फ्रेश, कोथिंबीर थंड, हळद उष्ण, लिंबू थंड, बाजरी उष्ण, ज्वारी गहू थंड, धने बडीशेप जिरे थंड, ओवा उष्ण, मीठ उष्ण, हरभरा डाळ मटकी डाळ थंड, मठ वाटाणे थंड, खोबरे सुकलेले जे भाजीत वापरतो ते उष्ण, खोबरे ओले नारळ फोडल्याचे थंड, नारळ पाणी म्हणजेच शहाळे थंड, फ्रीजमधले सगळे पदार्थ उष्ण, फ्रीजचे पाणी उष्ण, गाजर उष्ण, माठातील पाणी थंड, एरंडेल तेल उष्ण, तीळ शेंगदाणे उष्ण, मुळा थंड परंतु मुळ्याची पानं उष्ण असतात, पनीर थंड, मठ्ठा थंड, कोल्ड्रिंक्स उष्ण, मांस चिकन मटन मासे उष्ण, सब्जा बीज थंड, नीरा थंड, पाव, खारी, बिस्किट उष्ण. हॉट ड्रिंक्स उष्ण. उसाचा रस बर्फ न घालता थंड. ऊस देखील थंड, परंतु बर्फ घातलेला रस उष्ण. पंचामृत, दही, दूध, तूप, साखर, मध थंड. बीट, डाळिंब थंड. नाचणी समगुणधर्म. तेल उष्ण. केळी, कलिंगड, द्राक्षे थंड. संत्री, मोसंबी गोड लागणारे थंड. चिकू थंड. संत्री, मोसंबी आंबट असलेले उष्ण. काकडी, पालक, कोबी थंड. मका, गवार उष्ण. पुदिना, गुलकंद थंड. चिंच, खरबूज उष्ण. फणस, आमसूल थंड. बेल उष्ण. कडुलिंब थंड. नारळाचे तेल थंड. तीळ तेल, मोहरीचे तेल उष्ण. केसर उष्ण. सफरचंद थंड. अंजीर थंड. मोहरी, कढीपत्ता उष्ण. ॲपल सायडर व्हिनेगर उष्ण. बटाटा उष्ण. तांदूळ भात थंड. आवळा हलका गरम, जास्त थंडही नाही आणि जास्त उष्ण देखील नाही. जांभूळ, सीताफळ थंड. कलोंजी उष्ण. अमरूद म्हणजेच पेरू थंड. अश्वगंधा उष्ण. शतावरी थंड. राजगिरा थंड. सिंघाडा उष्ण. तूर डाळ हलकीच उष्ण. जवस उष्ण. कॉफी थंड, परंतु जी बनवून पितो ती उष्ण. चायनीज कोणतेही पदार्थ उष्ण. ही आरोग्यदायी आणि उपयुक्त माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.